शंभरला पाच, दीडशे रुपया. कितने का ये? जिथे जिथे जातो तिकडे फ्लॉवर्सच फ्लॉवर्स. शंभर रुपयाला सगळे तोरण आहेत. टिपल फुलांचे असे पॉकेट आहेत. असं वाटतं की ते फिरतच आहे गोल गोल. हे इसका काय रेट आहे? लायटिंगची गल्ली आहे ही. इतकी गर्दी ना आतमध्ये विचारू नका. जंगल थीम असेल ना तर हे भारी वाटतं. ते आम्हाला ते तीस रुपयाला भेटली आहे. यावर्षी नवीन नवीन डिझाईन आले. त्या ठिकाणी चारी या चारी बाजूला फुल गर्दीच गर्दी. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता बाप्पाच्या आगमनाला अवघे काही दिवसच बाकी आहेत, त्यामुळे आता सगळीकडे धावपळ चालूच आहे. कोणी आता गणपती बुकिंगसाठी जात आहे तर कोणी मकर बघायला, डायमंड, सजावटीच्या वस्तू, शिवाय लायटिंगच्या वस्तू, तोरणं वगैरे ते सर्व बघायला सगळे जाताना जातातच आहेत. तर आता आपण जात आहोत मुंबईतील प्रसिद्ध अशा lohar Chawl ला. मुंबईमध्ये सर्वात स्वस्त market म्हणून नावाजलेलं हे एक lohar Chawl आहे. एक lohar Chawl आणि भुलेश्वर market हे दोन आहेत. तर आपण lohar Chawl ला जातोय. तिकडे आता आपल्या आपण बाप्पाची शॉपिंग जरा करायचीच आहे आणि शिवाय माझ्यासोबत इथे प्रथमेश आहे. आणि आता प्रथमेशचा पण बाप्पा घरी बसणारच आहे, मग त्याच्या आपण गणपतीला बघू इथे काय भेटत असेल तर आम्ही नक्की घेऊ, कारण स्वस्त market आहे ते. तर चला कुठलीही वाट न बघता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी lohar Chawl ला आलो आहे. lohar Chawl इथे पहिले तुम्ही गर्दी बघू शकता किती येते. इथे कुठलाही सण वगैरे असेल ना तर खूपच खूप म्हणजे खूप गर्दी असते इथे. हे बघा सगळ्या साईडला गर्दीच गर्दी आहे. हा घाल हेल्मेट घाल. फुलांच्या माळा आहेत छोट्या छोट्या, वीस रुपयाला. ह्या पानांच्या वेली कशा आहेत?
दो सौ पचास का डझन है.
दो सौ पचास का डझन. इथे इतकी गर्दी आहे ना चालायला पण नाही होत आहे. यावर्षी चौरंग वगैरे पण येते विकायला. हे यावर्षी असं नवीनच डिझाईन आली आहे आणि तीस वीस रुपये डझन आहे इथे. ठीक आहे, फुलं एकदम भारी वाटतात. ते काय मल्टिपल कलरची फुलं ही सेपरेट पण भेटतात आपल्याला. पन्नास रुपये डझन आहे. ते पानांचे शिडे आम्ही हे आपण गेल्या वर्षी घेतलेले प्रथमेशने. हे कितने काय दोस्त? अस्सी. काही जाळी पण अशी मोठी होते पण आणि जागा छोटी होते साडेतीनशेला. आणि हे नेट आहे एक एक पीस आहे ऐंशी रुपयाला. हे बघा किती इथे घेऊन जातात लोक. ती मल्टिपल कलरचे सहा फूट ते थर्मोकॉलची पी हे आणि त्याला फुलं वगैरे चिटकवलेली आहेत. हे बघा तसं आपल्याला भेटणार. हे कितीला बोलला?
हा साडेसातशे बोलतोय, कमी करेल रे.
सबको अलग अलग रेट है.
हे बघ, ह्याचा साडेसातशे फक्त. त्याला मी हा विचारला, मला आवडला तो.
तो सही आहे कलर
तोच बरा वाटतो. सा साधा हा जास्त जगामगा वाटतो, म्हणजे वर खाली त्यापासून स्टार्टिंग आहे.
आणि सिम्पल आहेत. हां पुरा डार्क कलर. सातशे पन्नास रुपयाला तो आणि बाकी सगळे इथे सहाशेला पण आहेत. आणि तो गोल्डनवाला आहे ना, हा बघा गोल्डन बाराशे रुपयाला तो. ते सगळे कॅन्डल्स आहेत तिथे सगळे. बघा अलग अलग त्यांची प्राईस पण आहे. तिकडे आपण ते हिरवे नेट बघितलेले असे हिरवे जाळ्या आणि इकडे मल्टिपल कलरचे फुलं पण आहेत.
कितने का ये? ढाई सौ सब.
ढाई सौ, अडीचशे.
हो, तीन सौ वाला आहे.
म्हणजे जे कॉमन कलर आहेत ना, म्हणजे व्हाईट आणि हा पिंक, ते अडीचशे आहेत आणि ऑफ व्हाईट कलर आहेत थोडे.
हां, व्हाईट पिंक अडीचशे आणि पुढचे आहेत ते तीनशे रुपयाला. इथे ह्या गोंड्याच्या माळा वगैरे आहेत आणि इकडे हे फ्लॉवर पॉट्स साईडला ठेवायला. काय हे बघा, शंभरला पाच.
शंभरला पाच. अलग आहे ना.
हे छोटी साईज आहे, शंभरला पाच आणि हे शंभरला चार.
लाईट हे का इसमें नाही, लाईट टाकायला लागेल.
लाईट
हे बघ, पण साईडने होल आहे.
तर हा याच्यात लाईट पण टाकू शकतो आपण. शंभरला चार आहे. इकडे पूर्ण साईडलाच नाही, ते सगळे फुलांचेच आहेत. हे गोंड्याच्या माळा इथे बघा, थर्मोकॉलचा आपण सगळा सेट बघितला तो, म्हणजे सगळीकडे तेच गोष्टी आहेत आपल्याकडे.
तुझ्याकडे बघ. हा
हे सगळ्या गोंड्याच्या माळा आहेत, ते बाजूला फ्लॉवर पॉट्स वगैरे पण आहेत. मस्त वाटतं अशी डिझाईन. हे बघा किती मोठे फ्लॉवर पॉट्स आहेत. हे कितने काय ग्रीनवाला? दीडशे रुपया. ते पण आतमध्ये हे बघा तेच आहेत सगळे. हे बघा वेल केवढी मोठी होते बघा वेल ती. ठीक आहे, कितने का ये?
ये वन फिफ्टी का है भाई, ये वाला वन एटी का है.
वन फिफ्टीचं एक आहे आणि टू एटीला दोन आहेत. जिथे जिथे जातो तिकडे फ्लॉवर्सच फ्लॉवर्स.
हा मी कॉल करतो.
हां, हे बघा, या फुलांच्या अशा वेली आहेत. एक वेली शंभर रुपये, बट ही खूप मोठी आहे बघा. एक वेल शंभर रुपये आणि बारा वेली घेतला डझन तर तुम्हाला अकराशेला पडणार. हे बघ इथे पण तेच आहे सगळे फुलं वगैरे, फुलं, हे डायमंड वगैरे, म्हणजे decoration साठीच आहे सगळे ते वस्तू. हे चादर टू फिफ्टी रुपयाला चादर आहे. हे मल्टिपल फुलांचे असे पॉकेट आहेत, चारशे रुपयाला एक. हे बघा, ही पन्नास रुपये मीटर मल्टी कलरची आणि ते येल्लो ग्रीन जे सिंगल कलर ते चाळीस रुपये मीटर आहेत.
हा, आणि ते येलो सिंगल कलर चाळीस.
आणि सगळे असे तोरणं वगैरे आहेत, शंभर रुपयाला सगळे तोरण आहेत. बघा लटकन वगैरे इथे सगळे आहेत. इसका रेट हे रेट काय याचा? खाली असे फुलं वगैरे आहेत आणि घुंगरू वगैरे सोडलेले आहेत. वरती काचेचं आहे, दोनशे रुपयाला जोडी आणि सगळे दीडशे रुपये जोडी आणि ते एकटं दोनशे रुपयाला जोडी. हे एक बेस्ट असतं, लावलं की लागून ठेवायचं, असं वाटतं की ते फिरतच आहे गोल गोल. कितीच आहे?
ये वन फिफ्टी का जोड़ी आएगा, टू पीस जोड़ी आएगा वन.
हे वन फिफ्टीला जोडी आहे बघा. हे इसका काय रेट आहे? हे अडीचशे रुपयाला आहे. सगळीकडे आता इथे lighting चालू झाले आहेत. मी हे आता lighting ची गल्ली आहे, इतकी गर्दी ना आतमध्ये विचारू नका. तर आता आत जाऊन बघूया आपण.
ते एक आहे सर दीडशे. फुलं वगैरे आहेत ना ते साडेसहाशेला आहेत आणि तिकडे बाजूला छोटी फुलं आहेत ते साडेचारशेला आहेत. लायटिंगचे जर मी बाहेर आलो आता, मी आणि प्रथमेश आता आत गेलेलो, इतकी गर्दी होती ना, बेकार गर्दी होती, पूर्ण असं जीव घुसमटला. अरे खूप म्हणजे खूप किचाड होते ते. तरी काय काय ठिकाणी प्राईस विचारली आणि आता बाहेर आलो. आता बाहेर बघू इथे काय काय येते आपण. कुठे गेलात ना सगळ्या ठिकाणी चारी या चारी बाजूला फुल गर्दीच गर्दी. हे सहाशे रुपये जोडी आणि हे तीनशे रुपये जोडी छोटी आहे. ते काय यावर्षी नवीन नवीन डिझाईन आले ते. हे नेहमी हिरवे असतात बघितलेले, गुलाबी सफेद, ते अलग अलग आहे बघ. इथे ऑरेंज कलरचे आहेत, सगळे जोडी आहे. बघा, दोनशे रुपयाला बारा, कुठला पण घ्या. ते मंगलमूर्ती सुख करत असलेले आहेत, त्यांची lighting पण मस्त आहे. आणि बाजूला इथे मल्टी कलरच्या lighting आहेत. इथे मल्टी कलरची lighting ती चाळीस रुपयाला आणि सिंगल कलरची तीस रुपयाला. इकडे यायचं असेल तर इथे हे नाव आहे श्रीकृष्णा लाईट. हे बघा इथे हॉलिजन वगैरे ते मोठे खूप मोठे टेकस पण आहेत. त्यानंतर स्ट्रीप लाईट पण आहे, वरती झुंबर आहे, ते छोटे focus पण आहेत आणि तोरण पण आहेत. छोट्याशा lighting फक्त focus आहेत, ते सोडायचे. मल्टी कलरचा focus आणि ह्या सिंगल कलरचे focus आहेत. मल्टी कलरचा किती focus बोलला? मल्टी कलर focus सत्तर ना बाकी. हे बाकीचे सिंगल कलर focus सत्तर रुपये आणि हा मल्टी कलर focus दीडशे रुपयाला आहे. बघा हा चार कलरचा हा बॉक्स आहे ओके. आणि ह्या कलर अशी जास्त कमी जास्त पण होते लाईट पाहिजे तशी, साडेतीनशे रुपयाला आहे.
दोन सत्तर रुपये
ही खालची
हे दीडशे रुपये,
मोठे हॉलिजन आहेत आणि त्या छोटा हॉलिजन. हे आता हॉलिजन कसा आहे छोटा?
दोनशेला येतो.
दोनशे. आणि हा सगळ्यात मोठावाला किती रुपये? पाचशे रुपयाला. बघा पाचशे आणि हा चारशे रुपयाला आहे. आणि इथे ना खरंच म्हणजे बाकी ठिकाणापेक्षा इथे खूप स्वस्त दरात आहे. आणि हे बघा जर जंगल थीम असेल ना तर हे भारी वाटतं. आणि हा कितीला आहे हा तोरण?
हा अडीचशेला,
अडीचशे रुपयाला. आणि हा किती मीटर आहे?
दहा फूट येणार दहा एकशे सत्तर रुपये.
दहा फुटी, एकशे सत्तर रुपयाला आहे फुलांचं ना. आणि हे बॉल
बॉलवाले एकशे वीस.
ह्याच्या आतमध्ये लाईट आहे का? आणि मल्टी कलर आहे,
सिंगल वॉर्म कलर.
सिंगल कलर एकशे वीस रुपयाला. हे पण हे लाईटी आहेत.
इथे मल्टी कलरच्या लाईट आहेत आणि इथे हॉलिजन्स वगैरे सगळे आहेत.
लहानवाला अडीचशे रुपयाला.
आणि हे कसं आहे ते हॉलिजन?
हॉलोजन हे साठ रुपये.
हे फॉगचं आहे. आणि हे फॉग किती रुपये?
साडेचारशे.
हे साडेचारशेला आहे फॉग. हे बघा, इथे कार्ड आहे श्रीकृष्णा लाईट, इथे नंबर पण दिला आहे. हे बघा श्रीकृष्णा लाईट. इकडे ना हे इथे समोर त्याची हे बघाल तर इथे फिलिप्सचं गाला संस्था आहे. इथे कुठलं तरी एक मंदिर आहे. इथे प्रिन्स केबल्स म्हणून एक आहे, सुपर इलेक्ट्रिकल्स, त्याच्या समोरच इथे हे श्रीकृष्णा लाईट. आणि ते बाकी ठिकाण पण विचारले का सगळीकडे आता बघितलं ना, आता प्रथमेश नाही ना इथे lighting घेतली, ती स्ट्रीप lighting आहे ना वरती येलो कलरची, ती तिथे आम्ही सगळ्या सगळ्या ठिकाणी विचारलं तर ते पन्नास रुपये सगळीकडे, पन्नास ते साठ, तिथे आम्हाला ते तीस रुपयाला भेटली आहे. आणि मल्टी कलरची लाईट ही चाळीस रुपयाला आहे. त्यामुळे जर तुम्ही इथे आलात ना तर एकदा तरी इथे नक्की भेट द्या. तर चला मित्रांनो, आता आम्ही लोहार चाळमधून निघतोय. गर्दी तर तुफान होती, इलेक्ट्रिकलची इथे तर एकदम विचारूच नका, तिकडे तर हालत जाम झालेली. पण बाहेर आहे ना बार्गेनिंग फक्त तुम्ही करा, ते रेट काही सांगतील पण तुम्ही पहिलं बार्गेनिंग करा. बार्गेनिंग स्किल असेल ना तरच इथे या. आणि हां, इकडे स-, येण्याचं जवळचं स्टेशन आहे ते मस्जिद आणि मरीन लाईन्स. इकडनं तुम्हाला वॉकिंग डिस्टन्स पण, इथे पार्किंगची काही सुविधा नाही आहे. पण तुम्ही काय अशी शॉपिंग वगैरे करायचं जर विचारत असाल ना तर एकदा तरी इथे नक्की भेट द्या.
आणि गाडी मेन इम्पॉर्टंट आहे की नीट लावा, नाही तर गाड्या होतात डायरेक्ट.
हां, तर चला आजची व्हिडिओ मी इथेच संपवतोय. तुम्हाला हे व्हिडिओ कशी वाटते मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.